सोयाबीनच्या वडीमध्ये बेसन टाकून तर बघा, अतिशय सुंदर आता पदार्थ होतो आणि नेहमी एकच प्रकारची भाजी खाल्ल्यापेक्षा आपण त्याला वेगळ्या प्रकारची आज तुम्हाला भाजी करून दाखवणार आहे. अतिशय टेस्टी होते आणि खूप सुंदर लागते खायला. चला पटकन व्हिडिओला आता आपण सुरुवात करू. इथे एक वाटी मी सोयाबीनच्या वड्या घेतलेल्या आहे. त्याला आपल्याला गरम पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि थोडंसं मीठ टाकायचं. चांगली उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतर त्याला काढून टाकायचं. त्याच्यामधलं जो एक्स्ट्रा पाणी असते ना, ते एक्स्ट्रा पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे, मस्त पिळून घ्यायचं आहे. आता सगळं सोयाबीनच्या वड्या आपल्या पिळून झालेल्या आहे. नंतर काय करायचं, मिक्सरच्या पॉटमध्ये टाकायचं आपल्याला आणि बारीक असं वाटण करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला एक कांदा चिरायचा आहे, बारीक करून कांदा चिरायचा. कांदा टाकल्यानंतर त्यामध्ये बेसन टाकायचं. आता मी तीन ते चार चम्मच यामध्ये बेसन टाकलेलं आहे. जर आवश्यक वाटेल तर तुम्ही त्यामध्ये परत बेसन टाकू शकता. चवीनुसार आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे. आलं लसणाची पेस्ट टाकायची, तिखट टाकायचं, थोडीशी हळद आणि धने पावडर, कोथिंबीर आपल्याला चिरून टाकायचं आहे. आता सगळं जिन्नस आपलं छान झालेलं आहे. त्यामध्ये पाणी मुळीच टाकायचं नाही. त्याचे आपल्याला छोटे छोटे असे बॉल्स करायचे आहे किंवा तुम्ही चपटेसुद्धा करू शकता, जो आकार तुम्हाला आवडत असेल तसा. आता मिक्सरच्या पॉटमध्ये एक कांदा घ्यायचा, त्याला बारीक चिरायचं. तीळ, जिरं, कलमी, तेजपान आणि सु फूल हे पूर्ण मसाले घेऊन आपल्याला बारीक करायचं आहे. जे बॉल्स आपण केले होते ना, ते गरम तेलामध्ये टाकायचं आपल्याला आणि तळून घ्यायचे आहे. त्याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला मस्तपैकी तळून घ्यायचे आहे. जोपर्यंत त्याचा कलर छान दिसत नाही तोपर्यंत. आता आपले मस्त तळून झालेले आहे. तळून झाल्यानंतर त्याला आपल्याला काढून घ्यायचे आहे आणि बाकीचे सुद्धा मी बॉल्स तसेच तळून घेणार आहे. आता तुम्ही असाच हा नाश्ता खाऊ शकता, परंतु आपल्याला त्याची भाजी करायची आहे. कढईमध्ये तेल टाकायचं, मोहरी टाकायची आणि जिरं टाकायचं. मोहरी जिरं चांगली तडतड झाली की नंतर त्यामध्ये आपल्याला वाटण टाकायचं आहे. वाटण आपल्याला तेलावर चांगलं लालसर होऊ द्यायचं आहे. मस्त झालं आहे आणि त्याच्यामध्ये थोडी हळद, तिखट एक दीड चम्मच तिखट तुम्ही आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. धने पावडर टाकायची आपल्याला आणि एक टमाटरची पेस्ट करून टाकायची आहे. थोडं पाणी टाकायचं.
परत आपण त्यामध्ये पाणी टाकू आणि मीठ टाकायचं. चांगली उकळी येऊ द्यायची. वरून मी थोडा गरम मसाला टाकलेला आहे. मस्त उकळी अशी आलेली आहे आणि त्यामध्ये आपले सोयाबीनचे बॉल्स टाकायचे आहे. पाच मिनटं चांगलं उकळू द्यायचं त्याला. बघा आपली मस्त अशी भाजी छान झालेली आहे, कलरसुद्धा छान दिसत आहे. नक्की तुम्ही करून बघा. सोयाबीनच्या वडीची भाजी आपण नेहमी साध्या पद्धतीने करतो, पण आज मी तुम्हाला कोफ्त्यासारखा असा पदार्थ करून दाखवलेला आहे आणि ही भाजी खूप छान आणि टेस्टी होते. तुम्ही भातासोबत खाऊ शकता आणि पोळीसोबतसुद्धा अतिशय सुंदर झालेली आहे. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला सांबार पेरायचा आहे. कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला नक्की लाईक करा, शेअर करा. चला आम्ही आता जेवण करायला बसतो आहे आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब.